नमस्कार शेतकरी मंडळी, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मंडळीकरता अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आज विविध कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस दर वाढलेले आहेत. बऱ्याच काही बाजार समितीचे सौदापट्टी पावती आपल्याकडे जाहीर झालेले आहे आणि विविध बाजार समितीचे कापूस दर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला रोजचे रोज नवीन कापूस बाजारभावाविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, सौदापट्टी पावती व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला दाखवल्या जाणार आहे. तर सुरुवातीला सध्या बाजारभाव जाणून घेऊया. पहिली बाजार समिती सावनेर, आवक झाली 3600 क्विंटलची, किमान दर भेटला 6750 रुपये, कमाल दर आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये. पुढची बाजार समिती आहे किनवट, आवक झाली 514 क्विंटलची, किमान दर भेटला 6625 रुपये, कमाल दर भेटला 6920 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6850 रुपये. यानंतर बाजार समिती भद्रावती, आवक झाली 368 क्विंटलची, किमान दर भेटला 6200 रुपये, कमाल दर भेटला 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6550 रुपये. यानंतर बाजार समिती आष्टी वर्धा, आवक झाली 534 क्विंटलची, किमान दर भेटला 6000 रुपये, कमाल दर भेटला 6700 रुपये, सर्वसाधारण दर भेटला 6550 रुपये. पुढची बाजार समिती उमरेड, आवक झाली 508 क्विंटलची, किमान दर भेटला 6500 रुपये, कमाल दर भेटला 6890 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6700 रुपये. यानंतर बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झाली 122 क्विंटलची, किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7195 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7047 रुपये. यानंतर बाजार समिती अकोला, आवक झाली 101 क्विंटलची, किमान दर भेटला 6930 रुपये, कमाल दर भेटला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6965 रुपये. मित्रांनो, आता आपण सौदापट्टी पावती बघूया की जिथे कापसाला 7500 रुपये भाव भेटला ती बाजार समिती आहे देऊळगाव राजा. स्क्रीनवरती तुम्हाला पावती दिसत असेल, देऊळगाव राजा येथे 7500 रुपये बाजारभाव भेटला. त्यानंतर दुसरी सौदापट्टी पावती आपल्याकडे अकोलाची आहे, इथे कापूस बाजारभाव भेटला 7495 रुपये. तर मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.